Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील सर्वात धोकादायक अस्त्र अणुबॉम्ब याच्याबद्दल बोलणार आहे. ओके, आज आपण भारत आणि पाकिस्तान यांच्या अण्वस्त्र शक्तीबद्दल, कोणाकडे किती अणुबॉम्ब आहेत, यामागचा इतिहास काय आहे आणि कोणता देश अधिक सुरक्षित धोरण वापरतो अण्वस्त्र शक्तीबद्दल हे आज आपण पाहणार आहे. त्याचबरोबर आपण अणुबॉम्बने जर हल्ला करायचा आहे तर त्याची लास्ट डिसिजन म्हणजे अणुबॉम्बने हल्ला करायचा की नाही करायचा हे कोण ठरवतं हे पाहणार आहे. तसेच अणुबॉम्बची किंमत किती असते हे पाहणार आहे. त्यासोबत पाकिस्तानकडे किती अणुबॉम्ब आहेत आणि ते कुठे आहेत हे देखील पाहणार आहे आणि त्या अणुबॉम्बच्या टार्गेटवर भारतातील कोणती शहरे येऊ शकतात हे देखील आपण अभ्यासणार आहे. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत केअरफुली पाहायचा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आता सुरुवातीला आपण अण्वस्त्र सामर्थ्य म्हणजे काय हे थोडक्यात पाहूया. तर अणुबॉम्ब म्हणजे फार मोठा विध्वंसक बॉम्ब आहे, याचा उपयोग शेवटचा पर्याय म्हणून केला जातो. आता काहीच नाही राहिला, आता अणुबॉम्ब टाका आणि मोकळा व्हा अशा पद्धतीने शेवटचा पर्याय म्हणून केला जातो. आणि ही जी ताकद आहे ती फक्त निवडक देशांकडेच आहे हे लक्षात ठेवा. आता आपण एकदम थोडक्यात अण्वस्त्रांबद्दलचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, आता पहा अण्वस्त्रांचा इतिहास थोडक्यात. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर अणुबॉम्ब टाकले होते. दोन अणुबॉम्ब टाकले होते, लिटल बॉय आणि फॅटमॅन फॅटमॅन हे त्यांचं कोड नेम होतं आणि त्यामुळे लाखो लोक मृत्युमुखी पडले आणि अण्वस्त्रांची धास्ती जगाला बसली. यामध्ये हिरोशिमा शहरावर लिटल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकण्यात आला सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला. ओके, आणि नागासाकी शहरावर फॅटमॅन अणुबॉम्ब टाकण्यात आला नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला, हे लक्षात ठेवा. आता आपण कोणत्या देशाकडे किती अणुबॉम्ब आहेत हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पहा, आजच्या घडीला अण्वस्त्र असलेले प्रमुख देश, त्यामध्ये अमेरिका तर असणारच आहे आणि रशिया हे प्रमुख आहेत. यामध्ये अमेरिकेकडे जवळजवळ एक हजार नऊशे अठ्ठावीस अण्वस्त्रे आहेत. त्यानंतर रशियाकडे दोन हजार आठशे पंधरा अण्वस्त्रे आहेत. ओके, त्यानंतर चीनकडे चारशे दहा अणुबॉम्ब आहेत, फ्रान्सकडे दोनशे नव्वद अणुबॉम्ब आहेत. त्यानंतर आहे ब्रिटन, त्याच्याकडे दोनशे पंचवीस आहेत. भारताकडे जवळजवळ एकशे बहात्तर अणुबॉम्ब आहेत, पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहेत आणि उत्तर कोरियाकडे जवळजवळ तीस अणुबॉम्ब आहेत, हे लक्षात ठेवा. आता ही तर झाली प्रमुख देशांची, बरोबर. पण आपल्याला महत्वाचं कोणता देश आहे तर आपल्याला आहे महत्वाचा पाकिस्तान. मग पाकिस्तानबद्दल थोडी माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तर पाकिस्तानचा इतिहास आपण सुरुवातीला पाहूया.
पहा, अण्वस्त्रासंबंधीचा पाकिस्तानचा इतिहास. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताने पहिली अणुचाचणी केल्यावर पाकिस्ताननेही अण्वस्त्र विकसित करायला सुरुवात केली होती आणि पाकिस्तानची अणुशक्ती अमेरिकेच्या व चीनच्या अप्रत्यक्ष मदतीने विकसित झाले, हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पाकिस्तानने सहा अणुचाचण्या केल्या होत्या. ओके, आणि आज पाकिस्तानकडे सुमारे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी अणुबॉम्ब असल्याचा एक अंदाज आहे, हे लक्षात ठेवा. त्याची संख्या दोनशे पर्यंत देखील असू शकते. ओके, असे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता हा झाला पाकिस्तानचा. आता पाकिस्तानकडे आत्ता सध्याच्या घडीला किती अणुबॉम्ब असण्याचे चान्सेस आहेत आपण पाहिलं एकशे सत्तर. तर त्याची किंमत किती आहे? तर त्याच्याकडे चव्वेचाळीस पूर्णांक पंचावन्न अब्ज डॉलर्स इतके अणु इतक्या किमतीचे अणुबॉम्ब पाकिस्तानकडे आहेत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आता आपण आपल्या भारतासंबंधीची माहिती घेऊ. ओके, आता भारताचा अण्वस्त्र इतिहास. ओके, भारताचा अण्वस्त्र इतिहास तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये, ओके, एकोणीसशे चौऱ्याहत्तर भारताची पहिली अणुचाचणी झाली. स्माइलिंग बुद्ध, आपणा बुद्ध हसला, आपणा सर्वांना आपण स्कूल टाइम पासून हे पाहतोय. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताने पोखरण चाचणी घेतली, त्यामध्ये पाच अणुचाचण्या करण्यात आल्या. ओके, आणि भारताकडे सध्या अंदाजे एकशे साठ ते एकशे सत्तर अणुबॉम्ब आहेत, जवळजवळ एकशे बहात्तर. ओके, आणि भारताचं यामागचं धोरण काय आहे तर No First Use policy, म्हणजे भारत कधीही आधी अणुबॉम्ब वापरणार नाही, म्हणजे युद्धात भारत अणुबॉम्ब सुरुवातीला वापरणार नाही. जर दुसऱ्या कोणी जर भारतावर अणुबॉम्ब टाकला तर भारत त्यावेळी शांत देखील बसणार नाही. भारत त्यावेळी आपले बॉम्ब अणुबॉम्ब टाकून पुढच्या देशाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची भारताकडे कॅपॅसिटी आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता आपण इतिहास तर पाहिला, पण सध्याच्या घडीला अण्वस्त्र वापरण्याचा अंतिम निर्णय कोणाचा असतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता ते आपण पाहूया. तर पहा, अणुबॉम्ब हल्ल्याचा निर्णय कोणत्याही देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे वैयक्तिक पद्धतीने घेऊ शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण त्या त्या देशातील प्रमुख नेत्यांकडे अणुबॉम्ब डागण्याचा स्मार्ट कोड असतो आणि त्याशिवाय अणुबॉम्ब डागता येत नाही. अणुबॉम्ब डागण्यासाठी एक खास टीम असते आणि तीच टीम अणुबॉम्ब डागते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि पाकिस्तानचा विचार केला तर पाकिस्तानमध्ये पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील जे प्राधिकरण आहे राष्ट्रीय, ते अणुबॉम्ब हल्ल्याचा निर्णय घेऊ शकतो. जर भारताचा विचार केला तर भारतात अण्वस्त्र वापरण्याचा अंतिम निर्णय कोण घेतं तर पहा, ते घेतात, भारतात कोण निर्णय घेतं तर ती न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटी म्हणजे एन सी ए. अण्वस्त्र वापरण्याचा अंतिम अधिकार हा आणि शेवटचा आणि सर्वोच्च निर्णय फक्त पंतप्रधानच घेतात, हे लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीद्वारे त्यांना मदत केली जाते. ही संस्था भारतातील अण्वस्त्र धोरण आणि नियंत्रण पाहते. यामध्ये दोन घटक असतात. या न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीमध्ये दोन घटक, एक पॉलिटिकल काउन्सिल आणि दुसरी एक्झिक्युटिव्ह काउन्सिल असते. पॉलिटिकल काउन्सिल राजकीय मंडळीचे अध्यक्ष पंतप्रधान असतात आणि जी एक्झिक्युटिव्ह काउन्सिल आहे अंमलबजावणी मंडळ याचे अध्यक्ष असतात, म्हणजे याचं नेतृत्व करतात राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए याचं नेतृत्व करतात. ओके, आणि या मागचं जे धोरण आपलं तुम्हाला सांगितलं नो फर्स्ट यूज, भारताने जाहीरपणे सांगितलं आहे की तो कधीही अण्वस्त्रांचा प्रथम वापर करणार नाही, पण जर भारतावर अण्वस्त्र हल्ला झाला तर जोरदार प्रत्युत्तर देखील भारताकडून दिले जाईल. हे आपलं धोरण आहे. ओके, आता हे तर आपल्या भारताचं धोरण झालं. आता या मागचं पा या वापरासंबंधीचं पाकिस्तानचं धोरण देखील आपण पाहूया. तर पहा, पाकिस्तानचं धोरण काय आहे? पाकिस्तानचं धोरण तर पाकिस्तानने कधीही नो फर्स्ट यूज धोरण स्वीकारलेलं नाही. थेट किंवा अप्रत्यक्ष धमक्या अणुबॉम्बबद्दल वेळोवेळी दिलेल्या आहेत आणि आता देखील ते डेली भारताला धमक्या देते की भारताने शांत बसावं, आमच्याकडे न्यूक्लिअर power आहे. आणि ते काय म्हणते, पहलगामचा जो आपण हल्ला, पहलगाम विरोधी जो आपण नऊ ठिकाणी हल्ला केला त्यावेळी पण पाकिस्तानचे पीएम काय बोलतायत की आम्ही शांत बसणार नाही, आमच्याकडे न्यूक्लिअर power आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या त्या धमक्या वारंवार देत आहेत. ओके, आता आपण जे आपल्याकडची अण्वस्त्रे आहेत ते आपण अण्वस्त्रे कशी वापरू शकतो ते आपण एकदा पाहून घेऊया. पहा, अण्वस्त्र वहन प्रणाली भारताकडे काय आहे? अग्निमालिका क्षेपणास्त्रे पाच हजार किलोमीटर पर्यंत त्या पोहोचू शकणार आहेत. त्यानंतर मिराज आणि राफेल सारखी लढाऊ विमान आहेत. तसेच अणुसज्ज पाणीबुडी I N S Arihant आहेत. ओके, आणि आपल्याकडे मिसाईल्स देखील आहेत. त्यामध्ये कोणकोणते मिसाईल्स आहेत? ब्राह्मोस क्षेपणास्त्र आहे, बरोबर, ब्राह्मोस आहे, शौर्य आहे, राईट, अग्नी आहे आणि प्रलय अशी क्षेपणास्त्रांवर यूज करून आपण अणुबॉम्ब टाकू शकतो. त्यानंतर पाकिस्तानबद्दल बोलायचं झालं तर अण्वस्त्र वहन करणाऱ्या प्रणाली पाकिस्तानकडे आहेत, शाहीन, गौरी, बाबर. ओके, त्यानंतर एफ सिक्स्टीन सारखी लढाऊ विमान आहेत. त्यानंतर पाकिस्तानकडे अब्दाली, शाहीन ही क्षेपणास्त्रे आहेत. ओके, आणि एक महत्वाचा प्रश्न आहे, पाकिस्तानची अण्वस्त्रे कुठे आहेत? ओके, पाकिस्तानची जी पाकिस्तानची जी अण्वस्त्रे आहेत, अण्वस्त्रे, ओके, ती कुठे आहेत? ती कुठे आहेत? तर ती आहेत Sargodha. Okay, Sargodha weapons storage कॉम्प्लेक्समध्ये. Okay, या ठिकाणची पाक या ठिकाणी पाकिस्तानची अण्वस्त्रे ठेवलेली आहेत, हे लक्षात ठेवा. आणि या अण्वस्त्रांचा वापर ते भारतातील जे महत्वाची शहरे आहेत, मुंबई आहे, दिल्ली, जयपूर, अहमदाबाद अशा ठिकाणच्या शहरांवर टार्गेट करण्यासाठी ते वापर करू शकतात, हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत आपण जी माहिती घेतली त्याचा एक धावता आढावा मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, पहा आता भारत vs पाकिस्तान अण्वस्त्र शक्तीची तुलना, अण्वस्त्रांचा साठा, भारताकडे अंदाजे एकशे साठ ते एकशे बहात्तर अण्वस्त्र आहेत, पाकिस्तानकडे एकशे साठ ते एकशे सत्तर अण्वस्त्र आहेत. ओके, पाकिस्तानकडे थोडीशी अधिक म्हणजे जवळजवळ सध्या बोललं जातं की दोनशे पर्यंत आहेत त्यांच्याकडे अणुबॉम्ब, तर पाकिस्तानकडे थोडीशी अधिक संख्या आहे, पण भारताची अण्वस्त्र प्रणाली अधिक सुरक्षित व विकसित आहे, बरोबर. त्यानंतर धोरण काय आहे तर भारताचं नो फर्स्ट यूज, प्रथम वापर करणार नाही, आणि पाकिस्तानचं धोरण फर्स्ट यूज पॉसिबल, प्रथम हल्ल्याची शक्यता आहे. ओके, अधिक अंधारात ठेवतं पाकिस्तान अशा पद्धतीने. त्यानंतर पाहूया delivery system. Okay, missile jet क्षमता काय तर भारताकडे अग्नी सिरीज बॅलिस्टिक मिसाईल आहे. ओके, त्यानंतर पृथ्वी मिसाईल आहे, ब्राह्मोस क्रूज मिसाईल आहे, तसेच अणुशक्तीवर चालणारी पाणबुडी I N S Arihant देखील आहे. ओके, आणि पाकिस्तानकडे डिलिव्हरी सिस्टीम मिसाईल जेट क्षमता कोणती आहे तर शाहीन गौरी मिसाईल आहे, बाबर क्रूज मिसाईल आहे. आणि त्यानंतर आणखीन पाहूया तंत्रज्ञान आणि सुरक्षितता संबंधी भारत मजबूत command and control system, satellite आधारित लक्ष निर्धारण करतं, तर पाकिस्तान लष्कर नियंत्रित धोरण अस्पष्ट आणि अतिरेकी घटकांचा धोका आहे पाकिस्तानला. ओके, आणि आंतरराष्ट्रीय विश्वासार्हताबद्दल बोललं झालं बोलणं झालं तर भारत शांततावादी भूमिका आहे भारताची आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विश्वासार्ह भूमिका आहे, आणि पाकिस्तानची वारंवार अतिरेकी गटांना संरक्षण, त्यामुळे पाकिस्तानची संशयाची भूमिका आहे. ओके, तर भारताची आणि पाकिस्तानची या अण्वस्त्र वापरण्यासंबंधीच्या या भूमिका आहेत. ओके, इथे पाहूया डिटेलमध्ये आंतरराष्ट्रीय भूमिका व जबाबदाऱ्या. पाहिलं आपण भारत नॉन प्रोलिफरेशन ट्रीटी वर सही करत नाही पण जबाबदार राष्ट्र म्हणून वागतो, आणि पाकिस्तानची अणुबॉम्ब तंत्रज्ञान पसरवण्याची भूमिका चर्चेत आलेली आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण जगातील सर्वात धोकादायक अस्त्र अणुबॉम्ब संबंधीची डिटेल माहिती घेतलेली आहे आणि यामध्ये आपण भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांकडची जे अणुशक्ती आहेत, अण्वस्त्राची power आहे त्या संबंधीची माहिती घेतली. पाक भारत आणि पाकिस्तान या दोन देशांची जी अणुशक्ती आहे, अण्वस्त्र power आहे, त्याबद्दल आपण डिटेल तुलना केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या संबंधीची माहिती व्यवस्थित समजली असेल आशा करतो आणि इथेच थांबतो. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.